सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा चंपा म्हणून उल्लेख करण्यात आला असल्याचं समोर आलं आहे. सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा चंपा म्हणून उल्लेख केला. एका कार्यक्रमात उशिरा येण्याचे कारण सांगताना प्रणिती शिंदे यांनी चंद्रकांत पाटील यांचा चंपा म्हणून नामोल्लेख केला. सोलापूरमध्ये एका ठिकाणी कार्यक्रमाला उशिरा पोहोचल्यास याचं कारण देताना प्रणिती शिंदे म्हणाले, मी आपल्या सगळ्यांची क्षमा मागते. मला इथे यायला उशीर झाला. दहा वाजायची वेळ होती, पण मला यायला दोन वाजले. कारण मी इथपर्यंत आले होते, पण आपले पालकमंत्री चंपा, असं प्रणिती शिंदे यांनी म्हटलं आहे. दरम्यान या वक्तव्यावरून भाजपकडून खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर जोरदार टीका करण्यात येत आहे. प्रणिती शिंदे यांनी चंद्रकांत पाटील यांचा चंपा म्हणून उल्लेख केल्याच्या वक्तव्यावर भाजपची सडकून टीका करण्यात येत आहे. भाजप प्रवक्ते राम कुलकर्णी म्हणाले, वडिलांच्या वयाच्या मंत्र्याचा उल्लेख तुम्ही ज्या पद्धतीने करता त्याबद्दल तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. नेहमी संस्काराची भाषा बोलणाऱ्या प्रणिती शिंदे, तुम्हाला कशाची मस्ती आहे? तुम्ही अद्याप संसदेमध्ये खासदारकीची शपथ घेतली नाही आणि एकेरी भाषेत उल्लेख करता. प्रणिती शिंदे हे बोलताना तुम्हाला थोडी लाज वाटायला हवी होती. एवढी टवाळखोरी जर तुमच्या बोलण्यात असेल तर सोलापूरची जनता तुम्हाला माफ करणार नाही, असेही ते म्हणाले आहेत.